लग्न करून मालमत्ता नावावर करण्यासाठी तगादा लावणाऱ्या प्रेयसीचं शिर धडावेगळं करून शेवट केल्याची धक्कादायक घटना पोलीस तपासात उघडकीस आली आहे. संशयित परप्रांतीय प्रियकरासह त्याच्या साथीदाराला पोलिसांनी अटक केली आहे. सात फेब्रुवारीला पालघर जिल्ह्यातील मोखाडा पोलीस ठाणे हद्दीतील कारेगाव शिवारात खोडाळा ते कसारा रस्त्यावर वैतरणा नदीवरील पुलाखाली शिर नसलेले महिलेचे धड आढळले होते. मृतदेहाच्या हातावर ममता असं नाव गोंदलं होतं. पायात चांदीचे जोडवे व त्यावर एस डी एस असा मार्क होता. या धाग्यावरून पालघर एलसीबीनं तपासाला सुरुवात केली. पोलिसांनी शिताफीनं संशयित सुनील उर्फ गोविंद यादव याला अटक केलेली आहे. मृत ममतानं प्रियकर सुनीलकडे लग्नाचा तगादा लावला. आपल्या नावावर मालमत्ता करावी म्हणून ती मागे लागली होती. तिच्या मागणीला कंटाळून संशयित सुनील यादव यानं तिला लोणावळा इथं फिरण्यासाठी नेण्याचं आमिष दाखवलं. त्याच्या कटात संशयित महेश बडगुजर यालाही सामील करून घेतलं. दोघांनी तिला घटनास्थळी नेऊन रुमालानं गळा आवळून ठार केलं व तिचं शिर धडावेगळं केलं. शिर नसल्यामुळे तिच्याविषयी माहिती कुणालाही कळणार नाही असा त्यांचा अंदाज होता. तिचं शिर गाडीत घेऊन ते परतले. त्यांनी शिर कुठे फेकले त्याचा तपास जवाहर विभागाचे पोलीस उपअधीक्षक करत आहेत. पालघरचे पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील, अपर अधीक्षक पंकज शिरसट, एलसीबीचे निरीक्षक व सहकाऱ्यांनी हा तपास केलेला आहे.